सिटी इंडिया न्यूज, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
एक मोठी बातमी समोर येत आहे मौदामधून. अरोली पोलीस स्टेशन हद्दीमध्ये अपघात चालले वाढत. पोलीस प्रशासनाला सूचना देऊन सुद्धा दुर्लक्ष करीत असल्याचे दृश्य पाहायला दिसते. धर्मापुरीपासून काही अंतरावर असलेले तांडा गावातील घटना. वाहन क्रमांक एम एच एकोणपन्नास सी डी तेरा शून्य सहा या वाहनांनी दिली C D hundred double S दुचाकीला धडक. वयोवृद्ध झाले किरकोळ जखमी. मिळालेल्या गुप्त सूत्रांच्या आधारे चारचाकी वाहन एम एच एकोणपन्नास सी डी तेरा शून्य सहा यांच्यासोबत अरोली काही पोलीस कर्मचाऱ्यांची साठगाठ असल्याची माहिती समोर येत असून आमच्या प्रतिनिधींची प्रतिनिधींनी ही माहिती मागितली असता त्यांना उडवाउडवीची उत्तरं देत प्रकरण दडपण्याचा प्रयत्न. या अरोली परिसरामध्ये रेती चोरी, मुरुम तस्करी, सट्टा, जुगार अनेक अवैध धंदे मोठ्या प्रमाणात दिसून येत आहेत. पण हे सर्व नेमके कुणाच्या आशीर्वादाने चालतात यावर मात्र प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. सिटी इंडिया न्यूजकरिता विशेष प्रतिनिधी गौरी गणेश बोरकर, नागपूर.
काय झालं इथं?
अ, हे एवढ्याले गड्डे पाडत आहेत आणि हे बंडीने वाहतूक करत आहेत. तर हे आजूबाजूला म- बाजूला माझी शेती आहे. माझी शेती असल्यानं इथं पाण्याची पातळीही कमी झाली, पाणी नाही आहे विहिरीले. मग काय करावं? मग ह्या पद्धतीने असे हे गड्डे करतात, हे पूर्ण माती वा रेती वाहून नेतात. मग काय करावं? हे माझ्या शे- शेती लागून आहे आणि क- सा- नदीला जास्त पूर आला तर मग काय करणार? आमच्या शेतीचे पूर्ण हे नुकसान होईल, त्याची भरपाई कोण करून देणार? मी सुब्बाराव चिट्टाबत्तीना, मी अ, सूर नदीच्या काठून माझी शेती आहे आणि हे लोक रेती वा वाहतूक करत आहे आणि हे असे पूर्ण गड्डे पडलेले आहेत. त्या गड्ड्या ह्या गड्ड्या प- पाडत असल्या कारणानं इकडं विहिरीला पाणी बी नाही आहे, पाणी राहून नाही राहिलं. आम्हाला विहिरीला पाणी पूर्ण आटून गेलेलं आहे आता.
हे कायच्याद्वारे रेतीचा उपसा?
मग काय करावं? हे रेती बंडीद्वारे उपसा करत आहे. पहिले ट्रॅक्टर होते, ट्रॅक्टरवाल्यानं ट्रॅक्टर विकले ना, पुन्हा बैलबंड्या घेतल्या.
तुम्हाला काय वाटतं, याच्यावर कारवाई झाल्या पाहिजे?
कारवाई झाल्या पाहिजे ना. कारवाई होईनच नाही तर मग हे रेती याच्यावाला अं, माफिया चालूच राहील. मग काय करायचं?
बरं, याच्यामुळे तुमचं काही नुकसान होत आहे का?
तो शेतीला शेतीला लागून आहे. जास्त नदीला पूर आला तर मग आमच्या शेतीला मार करेल ना.